Laxmi hobbyमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज बटाट्याची आणि पालकची एक भाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी 3 ते 4 बटाटे घेतल्यात आणि एक पेंडीभर पालक स्वच्छ निवडून घेतला आहे. एक कांदा, टमाटर इथं घेतलेला आहे मी. तर चला ह्याची तयारी करूया. तर इथं एक कांदा सोलून घेतला आहे, त्याला आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. खूप छान मस्त होते ही भाजी. पालक असल्यामुळं मुलांनासुद्धा हेल्दी आहे. त्याच्यामध्ये एवढा काही पालक दिसत नाही, त्याच्यामुळं मुलं खातील बटाट्याची भाजी म्हणून. तर इथे एक टमाटर घेतला आहे, तर त्यालासुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. व्यवस्थित चिरून झालं की आपण पालकसुद्धा चिरून घेणार आहे. इथं थोडा थोडा पालक हातात घेऊन व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला. सगळा पालक आपल्याला चिरून घ्यायचा आहे. असा दिसेल. नंतर आपण बटाटोची साल काढून घ्यायची. सालीसकटसुद्धा तुम्ही घालू शकताय. इथे मी साल काढून घेत आहे. तर व्यवस्थित सगळ्या बटाटूंची आपण साल काढून घ्यायचं आहे. सालसुद्धा पौष्टिक असते, असे तुम्ही ठेवू पण शकताय, नाहीतर काढू शकताय. साल काढून झालं की आपल्याला पाण्यात ठेवायचं आहे, ताकी बटाटो काळा पडू नये म्हणून. सगळ्या बटाटूंची साल व्यवस्थित काढून झालेलं आहे, बघू शकता इथं. आता ह्याला आपण बारीक चिरून घ्यायचं आहे. मी इथं आधीच 2 बटाटो चिरून घेतलेला आहे. असं बारीक चिरून घ्यायचं आहे. तर सगळे बटाटे व्यवस्थित चिरून घ्यायचं आपल्याला आणि पाण्यात टाकायचं आहे. पाण्यामध्ये थोडंसं मी मीठ टाकून 1.5 तांब्याभर पाणी घेतलेलं आहे इथं. त्याच्यामध्ये काळं पडणार नाहीत आपलं बटाटो. सगळं चिरल्यानंतर तुम्हाला असे दिसतील.
तर एक राहिला आहे तो पण मी चिरून घेत आहे. चिरून झालेला आहे बटाटो, बघू शकताय काळे थोडंसुद्धा झालेलं नाही आहे. असं पाण्यातच भिजवून ठेवायचं जोपर्यंत आपण फोडणीला घेत नाही तोपर्यंत. तिथे छोटंसं मी आलं घेतलं आहे, थोडंसं लसूण घेतलं आहे सोलून. आलं आणि लसूण आपल्याला बारीक चिचून घ्यायचं आहे. लसूण आणि आल्यामुळं खूप छान मस्त एक त्याचा फ्लेवर येईल. इथं हळद घेतले फोडणीला, लाल तिखट घेतलं आहे, कांदा टमाटर मी बारीक चिरून इथं घेतलेलं आहे, बघू शकताय. पालकसुद्धा इथं मी चिरून ठेवलेला आहे. तर फोडणीला मी गॅसवर एक कढई ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये फोडणीला 2 तिथं 3 चमचावर आपल्याला तेल घालायचं आहे फोडणीचं. कुठलंही तेल तुम्ही वापरू शकताय. ह्याच्यामध्ये मी जिरं घालणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला व्यवस्थित तेल गरम झालं, अर्धा चमचावर ह्याच्यामध्ये जिरे टाकायचे. व्यवस्थित तेल गरम झालेलं आहे तर ह्याच्यामध्ये जिरे टाकलेलं आहे मी. जिऱ्यानंतर कांदा टाकून घ्यायचा. कांद्याला थोडंसं परतवून घ्यायचं. थोडासा कांद्याचा रंग बदलू दे आपला, भाजून होऊ दे कांदा. छानच रंग बदललेला आहे, बघू शकताय. थोडंसं आणखी परतवायचं आणि ह्याच्यामध्ये आपण टमाटर घालायचं. टमाटर थोडंसं परतू द्यायचं. त्याच्यानंतर जे लसूण आणि आलं आहे चेचलेलं ते घालायचं आहे फोडणीमध्ये. टमाटर टाकल्यानंतर घाला, त्याचा छान एक खमंग वास तयार होईल, मस्तच वाटेल त्याच्या भाजीचा. आता आपल्याला हळद टाकायचं आहे. एक छोट्या चमच्यानं 1.5 चमचावर मी हळद टाकत आहे. मिक्स करायचं आणि हे आपण इथं लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही लाल तिखट तुमच्या टेस्टानुसार घाला, कमी जास्त करू शकताय. इथं मी 1 चमचाभर घालत आहे, थोडंसं कमी आहे चमच्याला. तिखट जास्त आवडत असेल तर थोडंसं वाढवू शकताय, नाहीतर बरोबर आहे 4 बटाट्यासाठी.
थोडंसं पाणी घालून ह्याला व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. टमाटर कांदा चांगलं थोडंसं मऊ होईपर्यंत परतवलं तर फोडणीचा एकदम छानच सुगंध येत राहील. त्याच्यामुळं भाजीला आपल्या टेस्ट मस्तच येतोय. कांदा टमाटो तेल सोडायला लागलं, थोडंसं आणखी पाणी घालायचं आणि त्याला व्यवस्थित आणि मिक्स करून घ्यायचं. बघू शकता तेल व्यवस्थित सोडत आहे. कांदा टमाटर चटणी आपली व्यवस्थित झालेली आहे तयार. आता ह्याच्यामध्ये आपण टाकायचं बटाटा. मस्त हे तेल सोडायला लागलं की आपण ह्याच्यामध्ये टाकायचा बटाटा. इथे मी पाण्यातच ठेवलेला आहे. तर सगळा बटाटा अगदी पाणी नितळून घ्यायचा आणि टाकायचा ह्याच्या फोडणीमध्ये आणि तो पूर्ण मिक्स करून घ्यायचा. व्यवस्थित त्याला लागू दे सगळं मिश्रण. मिश्रण व्यवस्थित लागलं की आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे पालक. छान मस्तच भाजी तयार होते ही. व्यवस्थित मिक्स करून झालं, आपण टाकणार आता पालक. पालक व्यवस्थित पूर्ण मिक्स करून घ्यायचं आपल्याला पालकला. पाणी सगळं नितळून घाला पालकचं. पालक आणि आता बटाट्याला आपलं पाणी तयार होईल. पालक थोडासा बारीक व्हायला लागला तर पालकचं पाणी सुटेल, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये बटाटा आपला शिजून होतोय. तर थोडंसं तुम्हाला जर त्याच्यामध्ये पाणी पाहिजे असलं आमटी तर तुम्ही थोडंसं वरून पाणी घालू शकताय. किती छान दिसत आहे मिक्स भाजी आपली. तर ह्याच्यामध्ये आपण आता मीठ टाकणार आहे, चवीपुरतं मीठ इथं तुम्ही टाकून घ्या. दोन्ही मिक्स करून झालं की पालक बटाटा. खूप छान होत्या भाजी. थोडंसं आपण पूर्ण ह्याला मीठ लागून झालं की ह्याला झाकण लावायचं. थोडंसं पाणी लागलं तर तुम्ही घालू शकता. इथे मी थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये घालत आहे.
एक वाटीभर पाणी घालायचं आहे. चांगलं मीठ घातल्यानंतर ह्याला पाणी साईडला सुटत आहे, बघू शकताय. ह्याच्यामध्येच तुम्ही बटाटा आणि पालक शिजवून घेऊ शकताय. जर थोडंसं आणखी तुम्हाला भाजीत पाणी पाहिजे असलं की थोडंसं वरून तुम्ही पाणी एक वाटीभर पाणी घालू शकता, एक तिथं अर्धा वाटीभर. मी इथं थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आता ह्याला झाकण लावून आपण व्यवस्थित बटाटा शिजूस तोपर्यंत शिजवायचा आहे. तर शिजल्यानंतर आपल्याला भाजी आपली असं दिसेल. व्यवस्थित भाजी आपली तयार झालेली आहे. बटाटाही शिजून झालेला आहे चांगला. खूप छान मस्तच होत्या भाजी. थोडंसं बटाटो शिजलाय काय चेक करा. त्याच्यानंतर गॅस बंद करून गरमागरम भाजी खायला घेऊ शकता. इथे काढून दाखवते मी तुम्हाला. खूप छान मस्तच झालेली आहे भाजी. तुम्हीसुद्धा करून बघा अशी भाजी. आवडलं की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. असंच काही नवीन नवीन मी रेसिपी आणत राहीन. इतरांनाही तुम्ही शेअर करू शकता भाजी. मस्तच. हे ते काकडीसोबत मी दाखवलेलं आहे. तयार झालेली आहे आपली छान भाजी, बटाटा पालकची मिक्स भाजी तयार झालेली आहे. तर चला, धन्यवाद.